दूधची गाय दिसलेली आहे. मजेशीर तर आहे पण हालत खराब आहे. वाकड्या वळणावर जायला आवडतं का तुम्हाला? Hello guys, so welcome back to my YouTube channel. आणि आज मी परत एकदा आली आहे तुमच्यासमोर एक नवीन व्लॉग घेऊन. तर मी आज चालली आहे ट्रेकिंगला. कुठे चालली आहे ते तुम्हाला कळेलच. आणि माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट ट्रेक आहे आणि माझा आवडतीचा ट्रेक आहे. मला करायचा होता, बऱ्याच लोकांनी केला आहे, पण मला तो ॲज अ ट्रेकर मी कधी केला नव्हता. मी नुकती नुकतीच ट्रेकर झालेली आहे, पण तरीही माझ्यासाठी हा खूप असा एक्सायटेडवाला ट्रेक असणार आहे. सो मी म्हटलं की चला व्लॉगिंग करूया. सो मी आता निघाली आहे, रात्रीचे 11 वाजलेत. सो आम्ही आता तिथे जाणार, तिथे जाऊन स्टे करणार खाली आणि मग अर्ली मॉर्निंग आम्ही ट्रेक सुरू करणार आहोत, त्याही दुसऱ्या वाटेने. सो बघूयात. सो तोपर्यंत मला लास्टपर्यंत हा व्लॉग बघा आणि चला. तर माझी जर्नी चालू झालेली आहे हरिश्चंद्र गडासाठी. होय, हरिश्चंद्रगड मला खूप पहिल्यापासून करायचा होता, कारण की कळसुबाई आणि हरिश्चंद्रगड हे दोन्हीही खूप सुंदर ट्रेक आहेत. सो ते करण्यासाठी आम्ही निघालो आहोत टू व्हीलरनीच, कारण की थंडीचा थोडा आस्वाद घेत घेत आम्ही निघालो. आम्ही जिथे जाणार आहोत ते होतं मुरबाड. सो कल्याणवरून मुरबाड थोडं एक 1.5 तासाचा प्रवास होता. सो तिथूनही आतमध्ये आम्हाला अजून जायचं होतं. सो आम्ही एका ठिकाणी थांबलो टी ब्रेक घेण्यासाठी, because रात्रीचा प्रवास करत होतो आणि थंडी तर खूप मस्त होती यार आणि मजा आली. सो टी ब्रेक करून आम्ही परत निघालो आहोत जायला आणि खूप लेट झालेला आहे आम्हाला. सो अशा प्रकारे आम्ही सकाळी उठलो. इथे आम्ही राहिलो होतो. काल रात्री जेव्हा आम्ही पोचलो इथे तेव्हा खूप रात्र झाली होती, लगभग 3:30 वाजले होते आम्हाला पोचता पोचता. सो त्यामुळे आम्हाला लेट झालं होतं. सो हा आहे किल्ला आणि आम्हाला इथून तो सर करायला चालू करायचा आहे. सो आता आम्ही स्टार्ट करतो आहोत. ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आमचा सकाळचा आणि या वाटेने आम्ही वरती जाणार आहोत आणि ही आहे नळीची वाट. सो चला तर मग बघूया की प्रवास कसा होतो आहे. थोडी अवघड आहे ही वाट, पण ट्राय करणार आहोत की लवकरात लवकर सर करायला, कारण की या वाटेसाठी एक 5 ते 6 तास तरी लागतात. तर चला बघूया की आम्ही किती वेळात या वाटेनी वरती पोचतो आहोत. सो मध्येच ब्रेक झालेला होता आणि तुम्ही माझ्या घाम बघू शकता. स्टार्टिंगच आहे ही आणि यातच माझी हालत बेकार झालेली आहे, कारण की एक वर्षाच्या गॅपनंतर मला परत एकदा ट्रेक करायची संधी मिळाली होती. सो त्यामुळे सवय तुटल्या कारणाने मला प्रॉपरली जमलं नव्हतं, पण ठीक आहे, मी ट्राय केलं आणि आता इथून आम्ही स्टार्ट करत आहोत. तर चला बघूया पुढे काय मजा येते काय नाही. दिसायला तर अवघड आहे थोडा, पण ठीक आहे, म्हणजे करू शकतो. जर इथून या अगोदर खूप लोकांनी ही वाट केलेली आहे त्यामुळे, आणि माझ्यासोबत असणारे सगळे एक्सपिरियन्सवाले, सो त्यामुळे मला काहीही टेन्शन नाही आहे. सो चला तर मग बघूया की या वाट्याने माझं व्लॉग कसा होतो आहे आणि माझा एक्सपिरियन्स कसा होतो आहे. काहीतरी नवीन एक्सपिरियन्स करणार आहे मी.
मगाचपासून आम्ही स्टार्ट केलं आहे, ऑलमोस्ट 2 आवर्स झालेले आहेत. नळीच्या वाटेने आम्ही चाललो आहोत आणि हा कंटिन्यू धबधबा टाईपमध्ये रस्ता आहे आणि प्रॉपर दगड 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 आणि खूप मजेशीर तर आहे, पण हालत खराब आहे. ह्या वाटेनी टोटली धबधबा येतो मे बी मला असं वाटतंय. आणि तेच पूर्ण दगड वगैरे आहेत, म्हणजे प्रॉपर वाट नाही आहे ही, पूर्ण दगडाची वाट आहे. सो पूर्ण तुम्हाला क्लाइम्बिंग वगैरे करून करूनच यावं लागतं. आणि बघू शकता अर्धे लोक अजून येत आहेत खालून आणि आम्हाला अजून तिथे वरती जायचं आहे. फायनली आम्ही थोडंसं जवळ पोहोचलेलो आहोत, पण हालत जी बेकार झाली आहे, माय गॉड, खूप रिस्की थोडा वाटा आहेत. जर तुम्ही या वाट्याने येणार असाल तर कोणाला तरी एक्सपिरियन्स पर्सनला घेऊन या आणि सांभाळून या. मी ज्या पॉईंटला येऊन थांबली आहे ना गाईज, की काय सुंदर दिसतंय. वरती वरती तिथे येणं हे एवढंच राहिलंय, हे दिसतंय एवढंच, पण ह्याला अजून 1 ते 1.5 तास जाणार आहेत. सो आणि त्यात ऊन. फायनली आम्ही टॉपला पोहोचलेलो आहोत. बाई हालत खराब झाली आहे. आणि हे आहे समोर जिथे आम्ही खाली होतो तिथे आता वरती आलो आहोत आणि आता चाललोय. इथून अजून 10 ते 15 मिनटं बाय वॉक आहे. ठीक आहे, हे करू शकतो आम्ही, I mean मी, पण ते वालं खूप.
या बसा मंडळी.
क्षणभर विश्रांती अशा प्रकारे.
हा असा आमच्या 100 विश्रांतीचा फोटो काढा. हा.
मी ब्लॉग चालू केला माझा.
हा.
माझ्या ब्लॉगमध्ये दिसताय तुम्ही सर्व.
शेअर करा फोटो, व्हिडिओ पण आम्हाला. आम्ही पण आमच्या तुला टॅग करून हे करू.
क्षणभर विश्रांती करत करत. My God, thank you so much. आणि पुढे काही लोक गेलेले आहेत पाण्याच्या शोधात. आणि अशा प्रकारे आम्ही पठारावर पोहोचलो. आता इथून एक 10 ते 15 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर है ना. चढण नाही.
माझा पण ब्लॉग आहे.
आता चढण नाही होणार.
आमचा पण एक ब्लॉग आहे.
ब्लॉग.
हा, अंगातले किडे. म्हणजे
तिकडे तुम्ही काय दाखवता?
रशी लावली तरी आम्ही नाही पकडत. चांगला रस्ता असला तरी नाही आम्ही तिथून जात.
आम्हाला वाकड्याच वळणावर जायचं असतं.
एक दीड तासाचा रस्ता आहे, पण आम्हाला नाही जायचंय
वाकड्या वळणावर जायला आवडतं का तुम्हाला?
ना राजू. हा, अंगातले किडे आणि सगळ्यात आहे ते.
मी वेगळेच अशी म्हणजे असतात.
हे राजू, हे कारवी बघ ना, सफेद पडली रे.
गाईस, आणि आता फायनली मी वरती पोहोचली आहे, जिथे हरिश्चंद्रगड मेन आहे, कारण खालून अजून पठार लागल्यावर वरती चढण होतं आणि माझी हालत खूप बेकार झाली आहे, कारण की आम्ही नॉर्मल वाट न सिलेक्ट करता दुसरी वाट सिलेक्ट केली होती. सो त्यामुळे तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवते. तर अशा प्रकारे आज आम्ही कोकणकड्याला ना स्टे करणार आहोत, कॅम्पिंग करणार आहोत. आणि आता आम्ही चाललो आहे हरिश्चंद्रगडाच्या इथे. इथे शंकराचं जे पिंड आहे तिथे दर्शन करायला. तर आम्ही जस्ट पोचलो होतो थोड्या वेळापूर्वी आणि खूप डिफिकल्ट ट्रेक होता माझ्यासाठी तरी, because me as such एवढी ट्रेक नाही केलेत आणि it was little bit hard for me. तर मग वरती आलो, थोडा वेळ बसलो, खूप भूक लागली होती, सो मॅगी खाल्ली आणि मोबाईलची बॅटरी पण डेड होती. आता ही पॉवर बँक लावून यूज करते. सो आता तिथून जाणार सनसेट पॉईंटला. तर चला, पण इथलं खूप सुंदर आहे, खूपदा लोकांनी रील्समध्ये पाहिलंही असतील, पण आता माझ्यासोबत बघा. Very nice. आणि ही आहे ते शंकराचं मंदिर. मला आत्तापासूनच गुजबम्स आलेले आहेत, किती प्राचीन असेल हे. चला बघू आतमध्ये.
हर हर महादेव. दर्शन करून निघालो आणि आम्हाला इथे अमूल दूधची गाय दिसलेली आहे. किती दिवसांनी मी अशी गाय पाहिली आहे यार, म्हणजे लकच माझं छान आहे. आता या मंदिरावरून निघालेलो आहोत. आता चाललो आहे आम्ही कोकण कडाला सनसेट पॉईंटला. सो परत थोडाफार ट्रेक आहे आणि मला दिवसभर हा ट्रेक करावा लागणार आहे. पहिले जाऊया आता कोकण कडाला. कोकण कड्याला मस्तपैकी सनसेट बघूया. सनसेट चालू झालेला आहे पण वी आर लेट, कारण की ते मंदिरच खूप होते आणि नंतर मध्ये फोटो वगैरे काढायचे होते, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. सो आता आम्ही निघालो आहे परत कोकण कड्याला. आणि हा जर तुम्हाला हरिश्चंद्रगड प्रॉपर एक्सप्लोअर करायचा तर खूप मोठा आहे हा गड, त्यामुळे तुम्हाला 3 ते 4 दिवस तरी लागणार. काय करतोयस? हीट जनरेट करतोयस?
हीट जनरेट एकट्याने एकट्याने हीट कशी जनरेट करायची ती.
I also doing. दादा, तू पण कर हीट जनरेट.
हे काय, हे जनरेट नाही, चंचल माइंड.
ओके, सो इथे खूप जास्त थंडी आहे. I don't know किती सेल्सिअस मध्ये गेली आहे. It's just 7 o'clock over here आणि स्टील इथे एवढी थंडी आहे आणि एवढा अंधार झाला आहे. सो रात्रीच्या टायमात वांदे लागणार आहेत.